आणि आज बिगर भाकाचंच याच्याला लागा लागते. शेंगा दाखवतो मी तुम्हाला. पाहे दोन दिवसात दोन दिवसात वाढल्या एवढ्या शेंगा. आणि मी भाकर संग खायला तोडूनही घेतल्या, पण आता भाकर नाही खावा लागत. पहिले एक वटी याचा लागते आणि मग भाकर खावा लागते. हा पोटही कुई कुई करू राहिला, पण आता येचा लागते म्हणजे येचाच लागते. आता हे शेंगा देतो या थैलीत ठेवून आणि जातो त्याच्यासोबत येचायले एक वटी, कारण त्याला असं वाटते की एक वटी येचली तर हे होणार आहे, लवकर होणार आहे पराठी. पण त्याला कोण सांगेन आता, किती येसलं तरी जवा व्हायची तवाच होणार आहे पराठी. गिल्लास कुठे ठेवला? हा गिल्लासही थैलीत अटकून ठेवतात. मी थैली काही माई अति ठेवत नाही, कारण त्यात होतात मग मुंग्या. मी बंडीलेच राहू देतो आताची, पेतो पाणी निघतो याच्याले.
याचा सडेल्याच्यात जाऊन पडलो ना मी, मला दोन तास आहेत ती.
चला झालं एक एक खंदाडी. आता आता आहे जेवणाचा कार्यक्रम. माई अजून खंदाडी टाक्याचीच राहिली, गेल्या बाया टाकून सगळ्या. आणि ही माई खंदाडी, माई खंदाडी भरली फुल. खायची ते आताच खाऊन घेतो मी.
योगाची
भाकर सांगा.
भाकर सगळं
हो या मग जेवायला.
शिव मी आपली
शिशा आपल्या गिल्लासाची
वहिनी नाही तोडल्या
मोठं राहते.
क्रशास
एवढ्या शेंगा हे पा.
पाणी नाही आणलं तिकडे.
काहीच नाही आज.
अन आणि मी बी तोडल्या एवढ्या शेंगा, म्हणजे की दोन भाजीच्या शेंगा, दोन काय तीन भाजीच्या, कारण तीन खटल्यानं एवढ्या एवढ्या शेंगा तोडल्या.
त्यानं मस्त तोडला कवळ्या कवळ्या, बाली नाही तोडल्या.
हे पाया आहे खटल्यातात शेंगा.
ते काळी कर ना बाई तिकडे.
या मग जेवायला. जेवण करायची तयारी चालू आहे. चालू आहेत हात धुणं, कोणी वटा बांधू राहिलं का सोडू राहिलं. आणि माई भाकर अजून मी सोडलीच नाही. मी आणलं जेवण करायला आज आलूची चटणी. या आलूच्या चटणी सांबारही नाही, फक्त कढीपत्ता आहे आणि मिरची पावडर आहे.
ह्याच्यात देऊ का तुम्हाला कडी?
नाही कढीपत्ता आहे आणि हिरवी मिरची चा ठेसा. एकदम साधी सुधी आहे, कारण की आता घरात काहीच उरलं नाही. या कापसाच्या नांदानं कोणी बाजारातही जाऊन नाही राहिलं, सारे बेदम होऊ राहिले लोक. जे आहे तेच खा लागते घरात. कांदाही नाही, फक्त शेंगा आहे. तिकडे आलं की शेंगा भेटतात भाकर संग खायला मस्त.
कोणाला दिसले की तुम्हाला डबल ठेवतही नाही.
दोनच दिवस झाले इकडे आलो नाही तर एवढ्या शेंगा निघल्या पण आता आठ पंधरा दिवस इकडे या नाही लागत.
मागच्या सोयाबीन.
हो पाहिन ना कोणी घेऊन तर ते ना तुमच्या शेंगा.
<laughs> कोण नाही पाहत. आठ पंधरा दिवस या नाही लागत तर किती शेंगा निघतील का लोक नेतात का काय करतात.
तर
आता आठ पंधरा दिवसाच्या बातच बादच समजीन की शेंगा नेतात लोक का ठेवतात.
मस्त आहे.
एकदम रस्त्यावर शेंगा लावल्या लावल्या इथं.
आम्ही काही म्हटलं उशीर झाला,
आम्ही नाही म्हटलं माय उशीर झाला.
तुमच्या पोरीनच म्हणलं.
मी मला नाव पेम्याले मला पेमा उशीर होते बा, गठोडे गिठोडे कसं आणि जमा केले खेळा उशीर ना.
चला आजचे दिवस चला फक्त.
चला सुट्टीचा टाइम झाला,
चला. हो आता बाय अकाचा टाइम झाला.
पण आता थोडंसं राहिलं. लय वाकडचा म्हणजे चार वाजता सुट्टीचा टाइम असते, पण आज इकडे थोडंसं राहिलं तर थोडंशासाठी आले पुरत नाही म्हणून आज, आज का रात होते का बी रात होते काय माहीत बापा.
हो आज आज सगळी जणी बड्डी. हो
दाखवतोच तुम्हाला मी, व्हिडिओ पाहत राहा तुम्ही बी. किती राहिले असं बाई. सुट्टीचा टाइम चार वाजताच होते, पण आता जरासं राहिलं तेवढं घ्यास लागते, नाही तर मग सकाळी एक बाई कोणी इकडे.
इथलंच राहिलं ना.
हटा. हे एवढं चायाचं राहिलं, याच्यात किती तास आहे? दोन दोन चार सहा तास,
इकून ये,
सहा आवड आहेत फक्त. हे हे एवढं याचा लागत आता.
एक एक घ्या हा तिकून ये, इकडे ये ना.
चला बापा, झाली सुट्टी सहा वाजता. आज वावरात आल्यावर भाकर नाही
हे घेते पट्टा घेता बा. फारे हात ना रे बाबा.
आणि घरी थंडी वाजू राहिली. हे नेऊ नाही का फारे?
नाही फारी आहे ना.
चला सुट्टी झाली. अंधार पा किती पडला, पण वावरात अंधार दिसून नाही राहिला मोबाईलात, पण अंधार तर लयच पडला. सहा वाजले आज वावरातच. गठोडे अजून दोन आणायचे राहिले, कारण आज शेवटचं होतं, एकाच बाईचं राहिलं होतं, एकाही बाईची नाही दिवसभराचं. आज झाकट पडली ना बाई, वा झाकट पडली. थंडी वाजू राहिली मामीले बी मले बी आता. <laughs> आणि आम्ही दोघी जणी खाऊन घेतो आता पार्लेजीचे पुढे दोन पतंजलीवाले आहे ना. तंबाखू नका खाऊ, थांबा.
पटीचा पटीचा पैसा कापूस टाकेले.
फोडला बिस्किटचा पुडा आता. चहा चहा तर नाही, पण आता बिस्किटच खावा लागतात. आणि वातावरण एकदम थंडगार आहे आज, वावरातच थंडी लागू राहिली. आणि हे पोचलं आता कॅनीजवळ, म्हणजे पाण्यात बिस्किटं खायचे आहेत आता.
तिकडले चार आणले ना आणि अटलले दोन.
मा इकून तोंड कर आणि तिकडे पाठ कर.
माय माय इकडे
पाहायचा
असं तिकडे तोंड करायला म्हणजे कसं फटका पाठवलेला लागते असं इकडे नाही.
हं, बस बसले आता बरोबर. आता तुम्ही पाहा जाते बाई,
<laughs> बुडील द्यायला लागते धक्का.
धक्का देऊ का?
नाही नाही धक्का नको देऊ,
हां आरामान बसा तुमच्या हिशोब हिशोबाने. पाहा त्या फारीवर बसा.
लोकायले समजत नाही बाई रस्ते खराब आहेत म्हणून. आम्ही लांब निरा हेच.
करतात लोक. आई लोक घेत नाहीत म्हटलं.
होटरचं त्या माणसानं बाई बंडी नाही थांबली सकाळी.
हं?
तो नाव काय तस ना
हं?
कोणा म्हटलं नाही.
काय कोणाले
कोणाला नाही म्हटलं ना रे बा,
म्हटलं नाही ना बाई वा, आता
मग?
म्हटलं नाही ना.
लोकांची गोष्ट सांगू राहिले,
थांबवत नाही जसे.
थांबवत नाही.
आणि पौरेनं म्यातलं मला ध्यानच नाही मग
हो माझ्या माणसानं गाडी म्या म्हणलं आत्याच्या माणसाला आत्या त्यानं बातच तर गाडी थांबवली ना गे.
सोन्या सोन्या नेते ना सोन्या, पण तो कुठे आले ना त्या खोपडे लोक डावडा.
सोन्या मग मी.